स्टॉक मायनर ॲप्लिकेशनमध्ये आपलं स्वागत आहे. स्टॉक मायनर ॲप्लिकेशनचा वापर करून दररोज आपण कसं ट्रेडिंग करू शकतो हे आज आपण बघणार आहे. स्टॉक मायनर ॲप्लिकेशन ओपन करा, त्याच्यामध्ये इन्साईटमध्ये जावा. काल आपण स्टॉक एक सेल केलेला आहे अंबर, ते आपण स्टॉक इन ट्रेडमध्ये बघू शकता. ट्रेडिंग अकाउंट ओपन करा, रिलीज गेनमध्ये जावा, प्रोसीड म्हणा. आता कालची डेट टाकायची आहे, आठ डिसेंबर होती, ती सिलेक्ट करा व अप्लाय म्हणा. काल आपण एक स्टॉक सेल केलेला आहे Amber seven six seven six point one zero ह्या रेटला. आपल्या स्टॉक मायनर ॲप्लिकेशनमध्ये या व ते तिथे अपडेट करा seven six seven six point one zero आणि एक्झिक्यूट म्हणा. सजेशन्समध्ये जावा, तिथं सेलमध्ये आपल्याला आज कोणताही स्टॉक दाखवलेला नाही आहे. बायमध्ये जावा, इथं आज दोन स्टॉक दाखवलेले आहेत, त्याच्यापैकी आपण एस आर एफ बाय करूया. तो आपण शिफ्ट करून घेणार आहे इन्साईटमध्ये. आता इन्साईटमध्ये स्टॉक गेल्यामुळे ते आपण मिनिमाइज करू आणि आपलं स्टॉक ट्रेडिंग अकाउंट ओपन करू. त्याच्यामध्ये वॉचलिस्टमध्ये आपण तो सर्च करू एस आर एफ, त्याच्यावरती क्लिक करून तो आपल्याला जे काय स्टॉक मायनर ॲप्लिकेशननी क्वांटिटी सांगितली आहे तेवढी आपण इथं बाय करू. ह्या पद्धतीनं आपण दररोज जे काय स्टॉक मायनर ॲप्लिकेशन सजेस्ट करतं त्या पद्धतीनं बाय, सेल, ॲड हे फक्त आपल्याला जाऊन आपल्या ट्रेडिंग अकाउंटवरती एक्झिक्यूट करायला लागतात. त्या पद्धतीनं आपल्याला स्टॉक मायनर ॲप्लिकेशन दररोजचे ट्रेड कोणते घ्यायचे हे सर्व काही सजेस्ट करतो व जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवून देण्याचं काम करतो. स्टॉक मायनर ॲप्लिकेशन हे आर्टिफिशियल इंटेलिजंट असल्यामुळे ते तुम्हाला तुमच्या दररोजचे ट्रेड्स सगळे सोपे करून देते व तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवून देण्याचं काम करते. इथं आपण प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये दररोजच्या प्रॉफिट्स किती आले, per day, per month, per year किती झाले हे आपण बघू शकतो. ह्या पद्धतीनं स्टॉक मायनर ॲप्लिकेशन वापर करून आपण दररोजचं ट्रेडिंग करू शकतो. स्टॉक मायनर ॲप्लिकेशन डाउनलोड करून प्ले स्टोअरवरून आजच आपलं ट्रेडिंग चालू करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन दररोजचे आपल्याला कोणते ट्रेड्स घेतो आपण, कसे विकतो हे सर्व माहिती आपल्याला ह्या चॅनलवरती मिळेल.
व स्टॉक मायनर ॲप्लिकेशन वापर करून आपण कसं दररोज प्रॉफिट मिळवू शकतो ही सर्व काय माहिती आपल्याला ह्या चॅनल थ्रू मिळेल व आपल्याला स्टॉक मायनर ॲप्लिकेशन कसा वापर करायचा हे सुद्धा सविस्तर कळेल. धन्यवाद. आपला दिन शुभ जावो.